राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालयातील अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्याचा निर्णय घेतला. त्या संदर्भातील अध्यादेश नुकताच प्रसिद्ध करण्यात आलाय. अकरावी प्रवेश प्रक्रिया कशी असेल, यासाठी विद्यार्थ्यांनी काय करावं, कोणती कागदपत्र सादर करावी, कोणते प्रेफरन्स भरावे, किती प्रेफरन्स विद्यार्थ्यांना भरता येतील, प्रवेश प्रक्रिया कशी असेल, इनहाऊस कोटा, अल्पसंख्याक कोटा, आरक्षण या संदर्भातील सर्व इत्थंभूत माहिती या अध्यादेशाद्वारे शिक्षण विभागाने प्रसिद्ध केली. मात्र अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. काही समाजकंटकांनी राज्य शासनाकडून यापूर्वी वापरलेल्या डोमेनसारखे दुसरे डोमेन तयार करून शासकीय लोगो वापरून नवीन वेबसाईट तयार केली आहे. शिक्षण विभागाने अद्याप अधिकृत वेबसाईट प्रसिद्ध केलेली नाही. तोच दिशाभूल करणारी eleventh admission O R G dot com अशी वेबसाईट सुरू झाली आहे. यापूर्वी पुणे, मुंबई यांसारख्या मोठ्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील कनिष्ठ महाविद्यालयामध्येच अकरावी ॲडमिशन प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात होती. परंतु या वर्षापासून अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सर्व राज्यातील प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालयात ऑनलाईन पद्धतीने राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र याच गोष्टीचा फायदा घेत अशा प्रकारे ऑनलाईन वेबसाईट तयार करून विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींनी सुरू केलाय. राज्य शासनाच्या यापूर्वीच्या डोमेनशी साम्य असणारी नवीन वेबसाईट तयार केली गेली. इतकंच नाही तर त्या वेबसाईटवर राज्य शासनाचा लोगो तसेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा फोटो आणि इतर माहिती देखील प्रसिद्ध केली आहे. यामुळे विद्यार्थी व पालक यांची दिशाभूल होणार यात शंका नाही. त्यामुळेच राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने याबाबत जागरूक होऊन विद्यार्थी व पालकांना या संदर्भातील खरी माहिती देणं गरजेचं आहे. राज्य शासनाने अद्याप अकरावी प्रवेश प्रक्रियेची अधिकृत वेबसाईट सुरू केली नाही. जर आपण पाहिलं तर गुगल या प्लॅटफॉर्मवर आपण गेल्यानंतर इलेव्हन्थ ॲडमिशन टाकल्यास eleventh admission O R G dot com नावाची वेबसाईट सुरू होते. या सर्व प्रक्रियेत विद्यार्थी साहजिकच समोर आलेल्या पहिल्या क्रमांकाच्या वेबसाईटला भेट देतील. त्याचबरोबर दिशाभूल करणाऱ्या वेबसाईटमध्ये पुणे, मुंबई, नागपूर आणि इतर मोठ्या शहरातील कथित टॉप कॉलेजची यादी देण्यात आली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की ही शासनाने जाहीर केलेली टॉप कॉलेजची यादी आहे, ज्यामुळे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात मिसगाईड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शालेय शिक्षण विभागाने कोणती वेबसाईट खरी आहे आणि कोणती वेबसाईट खोटी आहे, विद्यार्थी व पालकांनी कोणत्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं याबाबत खुलासा करण्याची आवश्यकता आहे. शालेय शिक्षण विभागाकडून याबाबत लवकरच खुलासा होईल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तींनी ही fake website तयार केली आहे त्यांच्यावर काय कारवाई होईल याकडे सर्वांचं लक्ष लागू नये.